होमगार्ड होऊन बघ. भल्या माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. रोजचं काम सोडून मध्येच बंदोबस्त येतो त्यावेळेस त्या दुकान मालकाचे बोलणे खाऊन बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. परेडवर थोडा का उशीर झाला तर होमगार्डचे अधिकारी व ड्युटीवर जात असताना पोलीस अधिकाऱ्यांचे बोलणे खाऊन बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. थोडा का कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला काही मान सन्मान नाही दिला तर त्या अधिकाऱ्यांचे बोलणे व शिस्तभंगाची नोटीस घेऊन बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. निष्काम सेवा या शब्दाखाली आमची किती पिळवणूक होते ते एकदा विचार करून बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. सर्व दिवसांमध्ये खाली पण मात्र सण उत्सव असला की मात्र ड्युटीवर असतो. त्यावेळी कुटुंबासोबत कोणताही सण किंवा उत्सव साजरा करता येत नाही. अशा वेळी विचार करून बघ. अरे माणसा होमगार्ड होऊन बघ. एवढं करूनही ड्युटीचे पैसे वेळेवर मिळत नाही तरी सुद्धा तो संपूर्ण कुटुंबाचा गाडा कसा ओढत असेल खरंच विचार करून बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. त्याचा ना आज आहे ना उद्या, नाही त्याचं भविष्य, नाही मुलाबाळांचं. पण तरी सुद्धा बंदोबस्त आला, वर्दी घातली की जवान डोळ्यात पुन्हा तीच आशा घेऊन तयार. मात्र त्यावेळेस त्या होमगार्ड सैनिकाच्या मनावर काय बीतत असेल तो विचार करून बघ. अरे माणसा एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. असं कोणतं खातं आहे शासनाचं ज्यात सर्व नियम शासनाचे आहेत पण ड्युटी मात्र नेहमीची नाही? तेव्हा तो कसा बरं जगत असेल? म्हणून म्हणतो की भल्या माणसा विचार करून बघ, एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. तीनशे पासष्ट दिवसांपैकी फक्त काहीच दिवस आम्हाला काम, मात्र शासनाकडून कधी मिळेल आम्हाला वर्षभराच्या सुरक्षिततेचा धाम? काळजापासून सांगतो शासना, एकदा तरी होमगार्ड होऊन बघ. त्यांचं पणाला लागलेलं आयुष्य कायमचं सावरून बघ. शासना एकदा तरी सावरून बघ.